मंगळवेढा तालुक्यात असणाऱ्या तीर्थक्षेत्र माचनूर येथील श्री सिद्धेश्वर मंदिराच्या मागील बाजूस नदीत असणाऱ्या जटाशंकर मंदिराचे दर्शन घेण्यासाठी पाण्यातून पोहत गेलेल्या तरुणाचा बुडून मृत्यू झाला आहे. तर उचेठाण येथील बंधाऱ्याजवळच एका तरुणाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या दोन्ही घटनेने संपूर्ण मंगळवेढ्यात हळहळ व्यक्त होत आहे. पिण्याच्या पाण्यासाठी उजनी धरणातून पाणी सोडण्यात आले. याच पाण्याने नदीतील प्रत्येक बंधारे भरून घेण्यात येत आहेत. त्यामुळे नदीपात्रात पाणी पातळी मोठी आहे. दिनांक 20 रोजी दुपारी मध्य प्रदेशातील अर्जुन बिजेराम धुर्वे वय 25 राहणार कोसमी मध्य प्रदेश हा दुपारी श्री सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी आला असताना त्याने पुन्हा नदीपात्रात असणाऱ्या जटाशंकर मंदिराचे दर्शन घेण्यासाठी पाण्यातून पोहत गेला. मात्र पाण्याचा प्रवाह वेगात असल्याने त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने त्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. तसेच उचेटांजवळ असणाऱ्या बंधाऱ्याजवळून मंगळवेढ्याचा तरुण युवराज गोपीनाथ धुमाळ वय 37 राहणार खंडोबा गल्ली हा जात असताना तो अचानक बंधाऱ्यात बुडून मृत्यू झाला आहे. या दोन्ही घटनेने संपूर्ण मंगळवेढ्यातून हळहळ व्यक्त होत आहे.